राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात अहिल्यानगर येथील आजचे म्हणजे दिनांक 2 ऑक्टोबर 2025चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, त्यापूर्वी माझा बळीराजावरती असलेल्या सर्व शेतकरी मित्रांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, नगर येथे आज बाजारभाव नेमके कसे होते? नगर येथे आज पुन्हा एकदा लाल कांद्याची आवक ही सुरू झालेली आहे. मित्रांनो, पाऊस झाल्यानंतर लाल कांद्याची आवक ही बंद झाली होती. आता आज नगर येथे लाल कांद्याची आवक किती प्रमाणात आलेली आहे, तसेच जुन्या उन्हाळी कांद्याच्या भावामध्ये आज नेमके काय बदल झालेले आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज नगर येथे कांद्याची आवक ही वाढली आहे. 81,269 कांदा गोण्यांची आवक आज नगर येथे आली होती. नंबर 1 प्रतीचे कांदे 1200 रुपयापासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकले आहेत. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 800 रुपयापासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. नंबर 3 प्रतीचे कांदे 400 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर नंबर 4 प्रतीचे कांदे 200 ते 400 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकले आहेत. मित्रांनो, लाल कांद्याची 242 गोण्यांची आवक आज नगर येथे आली होती. त्याला 200 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज नगर येथे निघालेला आहे. मित्रांनो, जुन्या उन्हाळी कांद्याचा मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर जर पाहिला तर 1100 रुपये क्विंटलला दर हा निघालेला आहे. तर नवीन लाल कांद्याचा 600 रुपये क्विंटलला दर मध्यम प्रतीच्या कांद्याचा निघालेला आहे. मित्रांनो, उन्हाळी कांद्याची आवक वाढलेली आहे, परंतु मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर हा मागील बाजाराच्या तुलनेमध्ये किलो मागे 1 रुपयांनी सुधारलेला आपल्याला दिसून येत आहे. मोठ्या साईज कांद्याचे भाव आहे तसेच आहेत, परंतु मध्यम प्रतीच्या कांद्याचे भाव किलो मागे 1 रुपयांनी थोडेसे सुधारलेले आज नगर येथे दिसून आलेले आहेत. मित्रांनो, आता आपण म्हणाल की फक्त 242 गोण्यांची आवक आहे आणि आपण म्हणता नवीन लाल कांद्याची आवक नगर येथे आलेली आहे. तर मित्रांनो, बाजारात जो काही बदल झालेला आहे, आज 242 गोण्यांची आवक आहे, त्यानंतर ती आवक वाढूही शकते. त्यामुळे महत्त्वाचं माझं सांगायचं काम आहे की पुन्हा एकदा लाल कांद्याची आवक नगर येथे आता आलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.